आपण पाहत आहात prabhavshali news. आता प्रत्येक बातमी असेल प्रभावशाली.
नमस्कार, आपण पाहत आहात prabhavshali news आणि मी आहे जगन्नाथ शिवकर. मी आज आपल्या या शिर्डीपासून 26 किलोमीटरवर असलेल्या कवठे कमलेश्वर या गावी आहे. ॐ साईं पदयात्रा मंडळ उरण पनवेल पेण विभागाच्या वतीनं काढण्यात आलेल्या सद्गुरू साईबाबांच्या पालखीचं आगमन आज कवठे कमलेश्वर या गावी झालेलं असताना इथे तुम्हाला सांगायला मला आनंद वाटेल की वाल्मिक भिकाजी भडांगे यांच्या आपल्या गृहाश्रमी साईबाबांची वास्तव इथं होत आहे आणि या सर्व कार्यक्रमाचं नियोजन भडांगे परिवाराने केलेलं आहे. खरं तर पाहता या साई भक्तांसाठी महाप्रसादाची व्यवस्थासुद्धा भडांगे कुटुंबांनी केलेली असताना साई भक्त तसेच अखंड कवठे कमलेश्वर गावातील सर्व ग्रामस्थ या कार्यक्रमामध्ये सामील झालेले आहेत आणि या कार्यक्रमासाठी आणि या धूप आरतीसाठी बाळासाहेब थोरात यांची कन्या जयश्रीताई थोरात आज या धूप आरतीसाठी आणि साईबाबा भक्तांना भेटण्यासाठी आलेले आहेत. या आज मी अहमदनगर जिल्ह्यामध्ये या शिर्डीपासून फक्त 26 किलोमीटर अंतरावरती, अर्थात काही किलोमीटरवरती विमानतळ आहे आणि त्या विमानतळापासून 2 किलोमीटर अंतरावर फक्त कवठे कमलेश्वर हा गाव आहे. आज बघितलं तर ॐ साईं पदयात्रा मंडळ उरण पनवेल पेण विभागाच्या वतीनं काढण्यात आलेली सद्गुरू साईबाबांची पवित्र पालखीचं आगमन आज कवठे कमलेश्वर गावात झालेलं आहे. बाबांची धूप आरती आता काही क्षणातच सुरू होणार आहे, पण तत्पूर्वी या आरतीसाठी खास करून आपल्या तुमच्या सर्वांचे, मला वाटतं महाराष्ट्रामध्ये ज्यांचं नाव एखादा कोणाला माहीत नसेल असं नाही, बाळासाहेब थोरात माजी महसूल मंत्री यांची सुकन्या अर्थात जयश्रीताई इथं आलेले आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ. ताई, मला सांगा, आज तुम्ही या पालखीसाठी आलेले आहेत किंवा पालखीसहितही जे वारकरी आलेत ते वारकऱ्यांचा एक मनोबल वाढवण्यासाठी इथं आलेत, तुम्ही काय सांगाल?
मला एवढंच सांगायचं आहे की सोपं नसतं की पालखी घेऊन चालत चालत एवढं म्हणजे एवढा डिस्टन्स कव्हर करणं. पण हे सर्व युवक आज इथे आलेले आहेत, खूप सुंदर काम ते करत आहेत. आपल्या श्रद्धेसाठी ते सर्वजण एवढी मेहनत घेत आहेत, त्याचा मला खूप आनंद आहे. आणि साईबाबांना मानणारा कोणता एक धर्म एक जात नसते, सर्व धर्म सर्व जाती आपण सर्वजण साईबाबांना मानतो. जो मानवतेला मानतो, जो धर्म, जो माणुसकी धर्माला मानतो, तो साईबाबांना मानतो, असं माझं मत आहे. आणि खरंच त्यांचं खूप खूप अभिनंदन मी इथे केलं पाहिजे.
तुम्ही म्हणजे तरुणांचे म्हणजे फाउंडेशन मला इथं आता माहिती पडलंय, तर हे एक एकवीरा फाउंडेशन. आता बघितलं एकवीरा फाउंडेशन म्हटलं की एकवीरा हा नाव आमच्या मला वाटतं प्रत्येक भक्ताच्या अगदी ओठावरती आहे, कारण बहुतेक आमची मंडळी ते एकवीरा नाव म्हटलं की एकवीरेचे भक्त याच्यामध्ये मला तर वाटतं 99% असतील. हो, तर आज हे तरुण वर्ग म्हणजे आपण जर बघतो काही गोष्टी धर्माच्या नावावर करत असताना किंवा कोणत्या तरी संप्रदायाच्या सोबत असताना ही तरुण मंडळी आहे ते कुठेतरी वाया जातोय आणि म्हणून हा संप्रदाय कुठेतरी एखादा निर्माण होतोय का ज्या संप्रदायातून तरुण पिढी कुठेतरी सन्मार्गाला लागेल. तर यांच्यासाठी तुमचा संदेश काय असेल? जी काही तरुण मंडळी थोडीशी कुठेतरी भरकटत चालेल त्यांच्यासाठी तुमचा काय संदेश असेल?
मला एवढंच वाटतं की हे तरुण जे म्हणजे वेगवेगळ्या संप्रदायाच्या माध्यमातून, जे वेगवेगळ्या फाउंडेशनच्या माध्यमातून जोडले जात आहेत, त्यांनी समाजासाठी काहीतरी आपल्याला काय करता येईल त्याच्यावरती जोर दिला पाहिजे. आपण लोकांची सेवा कशी करता येईल, आपण आपल्या गावाची सेवा कशी करता येईल, आपल्याला आपल्या लोकांसाठी काहीतरी केलं पाहिजे. आणि कसं आहे की धर्माचा गैरवापर नाही झाला पाहिजे. धर्म हा सगळ्यांचा, आपल्या सर्वांचा आहे. म्हणजे आपण आपल्यासाठी तो आहे, आपल्या घरामध्ये असतो, आपण देवासमोर पूजा करतो, सगळ्या गोष्टी आपण करतो, पण आपण माणुसकी सुद्धा जपली पाहिजे. उगाचच व्यक्तिद्वेष नाही केला पाहिजे, धर्माच्या नावाखाली व्यक्तिद्वेष नाही केला पाहिजे. दुसऱ्या धर्माचं जेव्हा आपण रिस्पेक्ट करू तेव्हा खरं आपण आपला धर्म चांगल्या पद्धतीने त्याचं रक्षण करू, त्याचं पालन करू असं मला वाटतं.
तर एक शेवटचा प्रश्न असेल मला, खरं तर या संप्रदायाशी तो निगडीत नाही, परंतु जरी काही झालं तरी राजकारण हा समोर येतोच कधी पण. मला बोलायचं आहे की बाळासाहेब थोरातांचा जो पराजय झालाय तो जनतेला मान्य नाही, तुम्ही काय सांगा?
आता थोरात साहेबांचं काम जे आहे ते सर्वसामान्य माणसापर्यंत आहे. आम्ही सर्वजण साहेबांसाठी म्हणजे साहेब स्वतः दिवस आणि रात्र पळत असतात, दिवस आणि रात्र काम करत असतात. संगमनेर तालुक्याच्या प्रगतीसाठी ते कायम धडपड करत असतात. म्हणजे तुम्हाला जर खास करून सांगायचं तर कवठे कमळेश्वर जिथे आज आपण आहोत इथे हे खरं दुष्काळी गाव होतं, म्हणजे हा दुष्काळी पट्टा आहे. पण साहेबांनी जे निळवंडे धरण केलं, त्यांच्या 40 वर्षाच्या कालावधीमध्ये त्यांनी निळवंडे धरण केलं आणि ह्या धरणाचं पाणी म्हणजे मी नेहमी सांगत असते की करोनाच्या काळामध्ये सगळ्या गोष्टी बंद होत्या, मोठ्या मोठ्या कंपन्या बंद होत्या, मोठे मोठे सर्व काही गोष्टी बंद होत्या, मंदिरं बंद होते. त्यावेळेस दोन गोष्टी काम करत होत्या, एक होते हॉस्पिटल आणि दुसरं होतं निळवंड्याचं काम. निळवंडे धरण त्यांनी बांधलं आणि त्याचं पाट जो निघाला ना, हा कवठे कमळेश्वर मधनं दोन ठिकाणावरनं हा पाट फिरलेला आहे. म्हणजे हे गाव जे अतिशय दुष्काळी पट्ट्यामध्ये होतं ते सदन करण्याचं काम थोरात साहेबांनी केलेलं आहे. अशीच बरीचशी गावं आहे जी सदन होणार आहेत पुढच्या काळामध्ये, जसं जसं पाणी वाहणार आहे. संगमनेर शहरामध्ये सुद्धा म्हणजे एकदम गोड असं पाणी त्यांनी पोहोचवलेलं आहे. ह्या सगळ्या गोष्टी साहेबांनी कायम केलेल्या आहेत आणि अशा वेगवेगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. पण शेवटच्या ह्या एका महिन्यामध्ये दोन गोष्टींनी फार जास्त मोठा प्रभाव आमच्या मतदारसंघावर केला. एक आहे लाडक्या बहिणींचा आणि दुसरा आहे जो धर्मद्वेष निर्माण करण्याचा प्रयत्न केला, हिंदू मुस्लिम वाद निर्माण करण्याचा प्रयत्न झाले आमच्याकडे आणि त्याच्यामधून थोडासा फटका आम्हाला बसला त्याच्यामध्ये.
या चॅनलला लाईक, सबस्क्राईब तसेच शेअर करायला विसरू नका. आपण पाहत आहात prabhavshali news. चॅनलला लाईक, सबस्क्राईब तसेच शेअर करायला विसरू नका. आपण पाहत आहात prabhavshali news.